नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. श्रावण स्पेशल नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन हा गोडाधोडाचा सण आणि NaraliBhat केला नाही असं कसं होईल? त्यासाठी आपण हा आज एक कुकरच्या एकाच शिट्टीत तयार होणारा NaraliBhat कसा करायचा ते बघणार आहे. त्यासाठी मी हे अखंड बासमती तांदूळ घेतलेत. हे तांदूळ 1 वाटी घेतलेत. ज्या वाटीनं तांदूळ मोजले त्याच वाटीनं हे 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा चव आणि 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण हे तांदूळ 3 वेळा स्वच्छ धुवून निथळ ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर अखंड बासमती नसेल तर तुम्ही इंद्रायणी तांदूळ जरी वापरला किंवा कोलम तांदूळ, तुमच्याकडं कोणता पण सुट्टा भात होणारा असा तांदूळ असेल तर तो वापरा. हे तांदूळ पहिल्यांदा धुवून आपण नितळ ठेवूया. आता ह्या भातामध्ये घालायला ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजले त्याच वाटीनं हे 2.5 वाट्या पाणी मी घेतलेलं आहे. तांदळाच्या क्वालिटीनुसार थोडं पाणी कमी जास्त लागू शकतं. आता ह्या पाण्यामध्ये हा पहिल्यांदा गूळ टाकून घेते आणि हे पाणी आपण गरम करत ठेवायचं आहे. बघा आता कुकर आपला गरम झालेला आहे. या कुकरमध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊया. बघा गॅसची फ्लेम आपण आता ही मीडियम करून घेतली. तूप पण आपलं चांगलं गरम झाले. त्यामध्ये आता ह्या 6 लवंगा टाकून घेऊया. लवंगा फुटल्या की त्यात आता टाकूया हे 15 ते 20 काजू. काजूच्या मी ह्या पाकळ्या करून घेतलेत. हे आपण थोडा वेळ परतूया. काजू लवंग परतून झाले की हे धुतलेले तांदूळ त्यामध्ये टाकूया. हे तांदूळ आपण आता हे मिनिटभर परतून घेऊया. तांदूळ परतून झाले की त्यात टाकूया हे ओलं खोबरं. खोबरं पण आपण ह्या तांदळाबरोबर चांगलं परतून घेऊया. कलर अजिबात बदलू न देता 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा खोबरं पण आपलं कसं छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता हे आपण गरम केलेलं गूळ विरघळून घेतलेलं पाणी ओतून घ्यायचं आहे. हे गुळाचं पाणी आपण गाळून घालूया, म्हणजे ह्यामध्ये एखादं कसपट असेल काय तर ते निघून जातं.
आता ह्यात थोडासा केशर येलो कलर, 4-5 केशरच्या काड्या आणि चवीपुरतं मीठ. आता एकसारखं हलवून घेऊया आणि कुकरचं झाकण बसवून गॅसच्या मीडियम फ्लेमवर एकच शिट्टी करून घ्यायची आहे. आणि एक शिट्टी झाल्यानंतर हा गॅस आपण लो करून 5 मिनटं असाच लो गॅसवर भात मुरवून घेणार आहे. बघूया आता कुकरची आपल्या वाफ गेली आहे. बघा भात कसा छान तयार झालेला आहे. त्याच्यावर आणखी एकदा 2 चमचे तूप सोडून घेऊया. आणि आता हा आपण खालीवर करून चांगला एकसारखा मिक्स करून घेऊया. आणि हा भात आपला पूर्ण थंड झाल्यानंतर सर्व करणार आहे. बघा मैत्रिणींनो, असा हा आपला केशर नारळी भात तयार झाला आहे. माझी रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक तर करताच, पण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.